श्री संत शिरोमणी महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
श्री संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री संत शिरोमणी रविदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव समिती, होटगी रोड, सोलापूर यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या अंतर्गत शनिवारी मजरेवाडी नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. असंख्य नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ चाबुकस्वार, उत्सव अध्यक्ष शशिकांत वाघमारे यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. या शिबिरात doctor Shailaja Sarode, doctor Prajakta Tumbal, doctor Vidyanand Patil, doctor Kiran Kilne, doctor Priyanka Rathod आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन केलं. एकूण दोनशे चोवीस नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी बहुसंख्य समाजबांधवांसह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक हरवाळकर, खजिनदार परशुराम शिंदे, सल्लागार शशिकांत कांबळे, सचिव मुकेश सन्नके, बाबूराव सन्नके यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.